मस्त.
Good morning guys, so welcome to my YouTube channel. So आज मी ब्लॉग हा मराठीत करणार आहे, कारण आज मी घरी आहे प्रॉपर. सो मैं अगेन welcome करता हूँ. मैं मतलब बाहर था, अभी अंदर आ चुका हूँ. सॉरी सॉरी, तर मी तुम्हाला आता पुन्हा welcome करतो आहे. So welcome back to my YouTube channel Shubham Patil YouTube and good morning everyone. So आजचा व्लॉग जो आहे हा मी मराठीत करणार आहे, कारण असं झालं आहे की मी कंटिन्यू फर्स्टपासून ते आत्तापर्यंत लास्ट व्लॉगपर्यंत हिंदीमध्ये कंटिन्यू केलं आहे. सो मला वाटते की थोडीशी माझी हिंदी बेटर झालं आहे, आता मला मराठीमध्ये सुद्धा बोलायला पाहिजे. सो मी आताचे व्लॉग असे असणार आहेत की जेव्हा मी एकटा असेन कुठे म्हणजे कुठे पण, तेव्हा मी हा व्लॉग हिंदीमध्येच करेन. आणि जेव्हा मी फॅमिलीसोबत असेन किंवा माझ्यासोबत कोणी असेल तो ऑलरेडी मराठी असेल तर मी मराठीतच बोलेन. सो आजचा व्लॉगचं का सो आज ॲक्च्युली माझी जी आजी, म्हणजे मी त्याला आई बोलतो, ती सकाळपासून माझ्या ब्रेकफास्ट करते, आतासुद्धा ती दुपारचा लंच करते, म्हणजे बनवते. सो मी विचार केला की काहीतरी बनवूया तिच्यासाठी. सो काल आम्ही मार्केटला गेलो होतो तेव्हा मी गाजर आणले होते आणि दूध पण आणलं होतं. सो आज तिच्यासाठी आपण गाजराचा हलवा बनवूयात. बघूयात तिला कसं आवडतं, तिच्या रिॲक्शनसुद्धा मी कॅप्चर करणार याच्यामध्ये. सो पूर्ण बघा व्लॉग, हा आज स्पेशल तिच्यासाठी आहे. आधी गाजर बघतोय. तर चला बनवूयात. सो मी गाजर कापलेले आहेत, then वेलची पावडर आहे, then हे ड्रायफ्रुट्स आहेत काजू बदाम, then मी जे मिल्क आहे ते पण पूर्णपणे हॉट म्हणजे गरम करून ठेवलं आहे. हे आहे घी, बस एवढंच लागतं आहे. सो मी इथे कढई घेतलं आहे आपण गॅस, आणि आता आपण याच्यावर थोडंसं घी टाकूयात. सो मी घी टाकलं आहे आणि आता ते प्रॉपर मेल्टसुद्धा झालं आहे. मी यामध्ये आत्ताच साखर टाकले आणि आता ते पूर्ण दूध आटतंय, मतलब तो गाजर पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेतोय. आता थांबूयात थोडा वेळ आणि सर्व करूयात आणि आईची आपण रिॲक्शन बघूयात. झाले, ऑलमोस्ट झाले. आता आपण 2 मिनिटांमध्ये सर्व करूयात आणि आईला बोलवूयात आणि रिॲक्शन घेऊयात तिची, कसं वाटतंय तिला. ओके, तर मी आता टाकतो ही इलायची पावडर, पावडर नाही आहे ती आता. सो हे सर्व केलं आहे मी, बघूयात आईची रिॲक्शन.
खाऊ मग.
अनासला ठेवतात ना.
ठेवलाय ना, तू घे ना.
कसा लागते वर.
कसा झालाय?
भारी आहे. हे, काय बनवू ना काय तू. मस्त. हा.
तर आईने पण गाजराचा हलवा खाल्ला, आईला आवडला. मी ती व्हिडिओ कॅप्चर केली होती आणि मी टाकले, तुम्ही बघितली असेल. मी पण खाल्ला, चांगला होता. थोडा खारट होता, म्हणजे एवढा पण खारट, नॉर्मल खारट होता. तरी पण आई तर ते बोलली की खारट आहे असं, तरी पण तिने खाल्ला आणि तिने सगळा खाल्ला. तर मी लगेच बोललो असतो की काय बनवलं आहे, खारट बनवलं आहे, पण ती तसं नाही बोलली आणि तिने पूर्ण खाल्ला. सो खूप चांगला वाटलं. सो तर आत्ता मी व्लॉग एंड करतो आहे. उद्या नक्की दुसरा व्लॉग येईल, तोपर्यंत so thank you for watching my this vlog.